राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी आगामी nagpur महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवण्याबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. मित्रपक्षांमध्ये सहमती झाल्यास महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवू, अन्यथा स्वतंत्रपणे लढण्याचा पर्यायही तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. संपूर्ण nagpur शहरात एकूण एकशे एक्कावन्न प्रभाग असून पक्षाकडे दोनशे अठरा अर्ज प्राप्त झाले आहेत. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींची प्रक्रिया सध्या सुरू आहे. युतीबाबत बोलताना देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली. काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि इतर सहकारी पक्षांशी चर्चा सुरू आहे. योग्य तडजोडीनंतर पक्षाला न्याय मिळाल्यास महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवली जाईल. मात्र अपेक्षेप्रमाणे न्याय न मिळाल्यास सर्व प्रभागात स्वबळावर उमेदवार देण्याचा पर्याय खुला ठेवण्यात आला असल्याचं देशमुख यांनी सांगितलं.
आमचा जो प्रयत्न आहे, जे महाविकास आघाडीचे जे घटक आहे, काँग्रेस, उद्धवजींची आहे, शिवसेना, बाकी आमचे जे मित्रपक्ष आहेत, त्यांच्यावर एकत्र बसून या निवडणुकीला सामोरे जायचं असा आमचा विचार आहे. त्याबाबत आम्ही चर्चासुद्धा करतो आहे आणि ही चर्चा जर यशस्वी झाली आणि समझोता होऊन जर व्यवस्थित आमच्या पक्षाला जर योग्य न्याय मिळाला तर आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढू. पण आमच्या पक्षाला जर न्याय मिळाला नाही तर मग आम्हाला नाईलाजाने सर्व जागेवर आम्हाला उमेदवार आमची उभी करावं लागेल. पण आमचा प्रयत्न हाच राहील की महाविकास आघाडीच्या घटकांबरोबर चर्चा करून या निवडणुकीला सामोरे जाऊ, हा आमचा पहिला प्रयत्न राहील.